जल्लोष भक्तीचा जागर श्री रामजन्म भूमीचा. सुप्रसिद्ध सुपरहिट प्रभू श्रीराम, सप्तशृंगी देवी व कानबाई माता यांचा सुमधुर भव्य अहिराणी गीतांचा संगीतमय कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी समस्त धुळे नगरी वासियांनी कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहून संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. कार्यक्रमाचे विशेष संगीतमय आकर्षण श्री आबासाहेब चौधरी, श्री धीरज चौधरी, खानदेश king group, Bajrang band Shirpur. निमंत्रक डॉक्टर विलास बच्छाव, प्रभू श्रीराम भक्त, CIMS hospital multispeciality, CIMS Yashodhan hospital, Mahatma Phule योजनेसाठी प्रयाग सिटी स्कॅन सेंटर, सटाणा. रामराज्य आरंभ चैत्रोत्सव सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या शिरपूर मानाच्या रथाचे मानकरी व सुप्रसिद्ध अहिराणी कानबाई आणि सप्तशृंगी देवीच्या सुप्रसिद्ध भक्तिगीतांचे निर्माते, गीतकार, गायक श्री आबासाहेब चौधरी तसेच श्री धीरज चौधरी. रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता. कार्यक्रमाचे ठिकाण श्री राम मंदिर प्रांगण, पंचवटी, देवपूर, धुळे. श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर सेवा समिती, पंचवटी, धुळे.